कुठलाही गडबडीत निर्णय घेणं लय चुकीचं असतंय. म्हणून शांत डोकं ठेवायचं. शांत डोकं ठेवून शिना जेवढं आपण काम करेल तेवढं आपल्यासाठी चांगलं आहे. फास्ट काम असतं ते रावणाचं काम असतं आणि दमानं काम असतं ते रामाचं काम असतं. त्यामुळं कुठलं पण काम करायचं असलं तरी रामावणी राहायचं. रावणाचं टिकलं नाही, सोन्याची लंका होती. आपण तर कोणच्या झाडाचा पाला जायचा उडून शिना. तर चला डबं इकडे घ्यावं तर किती राहिलंय किती नाही ह्या डब्यात बघत होती. तर मित्रांनो हो काही आता आपला ताजा इसूर आहे केलेला. तर हो काही असं होतंय आपला इसूर आहे का ही एकदम असा जर बांधला हात नुसता सहज ठेवला तर हो काही असा लाडू बनतोय. ही खास आपल्या मटणाच्या कालवणाला, माशाच्या कालवणाला, अंड्याच्या भाजीला, झिंगा असू द्या, बोंबील असू द्या, सगळ्या भाजीला चालणार तिखट आहे आपलं काळं. ही कोणती पण भाजी असू द्या करायला काय अडचण येत नाही. आपल्या भाजीचं एक महत्व आहे की ह्याचा आपण जर भाजी बनवली, आपल्या शेंगदाण्याचा कुट असू द्या, आपलं खोबरं असू द्या, कमी लागतं या. आणि बटाट्याचं कालवण, वांग्याचं कालवण कशाचं पण तुम्ही करा, चव एक नंबर येणार आहे. आणि जर मटणाचं जर कालवण केलं मग तर काय बोलूच नका, खाणार पाहिजे नुसता वर पोचत. आ
तर मित्रांनो, आपण जे तिखट बनवतोय ह्या तिखटाला एक नंबर चव आहे बरं का. म्हणजे आता आम्ही तर तुम्हाला दाखवलंयच की आम्ही वशाट बनवतोय, पण त्याला कुठलाही मसाला वापरत नाही, फक्त हीच
खरंच अजिबात कुठली सुद्धा पुढे नाही मित्रावर. काय असेल ती आपल्या
गरम मसाला, घरकुल सुहाना असलं तर अजिबात आपण वापरत नाही.
हा काय सुद्धा नाही, काय असेल ती ही ह्याच्यावरच आपलं चालू आहे.
आंबारी.
कारण की आपल्या इसूरच असा आहे क्वालिटीचा, ह्याला कोणताच मसाला चालत पण नाही आणि आपण टाकत पण नाही. काय असेल ती ह्याच्यावरच बघा ह्या बाई असं होतंय. आणि तुम्हाला ह्यात वैशिष्ट्य बघा कसं दिसतंय तुम्ही की हे असं जर केलं हाय का हे बघा, अहो इसूर खाताना पण पोटात आग पडणार नाही. भाजी तिखट जरी झाली तरी आपल्याला कुठला त्रास होणार नाही. असं आपण इसूर बनवलंय. सगळीकडे सगळं चांगला असावं असं आपण बनवलं. जे कोणता मसाला म्हणजे मसाला असेल ते सगळं एकदम क्वालिटीचा आपण वापरलाय. कुठलंही हलकं आपण काय सुद्धा तसलं वापरलं नाही.
आणि मेन म्हणजे आपण तुम्हाला दाखवून केलंय की कुठल्या मसाल्याला किती मसाला वापरतोय, धन, खोबरं, कांदा हे सगळं तुम्हाला दाखवलेलं आहे.
हा तर हे आपला आहे काळा मसाला मित्रावर आणि हे आहे आपला तांबडा मसाला. ही कसा आहे बघा ही आहे का. ह्याची पण भाजी चांगली होती बरं का, पण ह्याची भाजी जी आहे ही मटणाच्या बोकडाच्या मटणाच्या कालवणाला हा दोन्ही पण आहेत.
तुम्हाला दोन्ही पण मसाला दिसते तर कसा येतं बघा.
आणि तुम्ही म्हणसाल ह्यात का आहे,
हे पण मसालाच आहे, काल आपण बनवलेला तीच मसाला आहे.
कारण की काय होतं माहिती आहे का दादा, मला म्हणजे डब्यात टोपाना जर उघडं जर आपण ठेवलं तर वास म्हणजे निघून जातो असं मला वाटतं.
निघून जातोय.
मग मी काय करते, जेवढं आपल्याला पॅकिंगला लागायचं आहे तेवढं डब्यात काढून घेते, परदेशी पॅकिंग करते, हाय अशी टोपणं लावून ना अजून ठेवते. आपलं तिखट काय 4-4 8-8 दिवस राहत नाही दोस्तावर, लयत लय 3-3च दिवस राहते, 2 ते 3 दिवस आपण लगेच दुसरं तयार करतोय, बनवतोय. आता प्रत्येक टायमिंगला जर सारखं ती व्हिडिओ टाकत राहिलं तर ती माझ्याच्यानं शक्य नाही. तुम्ही समजून घ्या मला काय तुम्हाला सांगायचं आहे. माझ्याकडनं तुमच्याही क्वालिटीत खराबी होणार नाही, तुमच्यापर्यंत एकदम चांगल्या म्हणजे पॅकिंग पासनं ते सगळे एकदम स्वच्छता, स्वच्छता तर आहे माझ्यापाशी, मला ती म्हणायचं नाही, पण तुमच्यापर्यंत जी काय पोचतंय का नाही व्यवस्थित पोचावं, पॅकिंग नीटनेटक्या करावं त्या, असं मला असं म्हणायचं आहे तुम्हाला, आहे का नाही?
हिचा म्हणण्याचा तात्पर्य काय आहे की मसाल्यात कुठलेही कमी प्रमाण नाही, सगळं समसमान केलेलं आहे.
हा हा हा,
आणि तुम्हाला जरी मागितलं आणि दिलं तर ह्या मसाल्यात कुठलाही बदल होणार नाही. हाय त्या क्वालिटीचा दाखवलेला तोच मसाला तुम्हाला येणार.
अजिबात नाही. तुम्ही जे ऑर्डर करचाल, तुम्ही हे ऑर्डर केला तुम्हाला हीच येणार, तुम्ही हे ऑर्डर केला तुम्हाला हीच येणार, तुम्ही जे ऑर्डर करचाल ती तुमच्या परत येणार. तर तुम्हाला सांगते की 700 रुपये किलो आहे ही जी आपला इसूर आहे ही काळा किंवा ही आहे आपला 700 रुपये, कारण की ह्याची क्वालिटीच तशी आहे मित्रावर.
आणि मित्रांनो सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे तिखट आपण बनवलेलं वर्षभर टिकतं, येरी जात नाही किंवा वाया जात नाही.
हा, एक वर्ष तिखट टिकतंय आपल्या, एक वर्ष काय सुद्धा आपल्या यासराला होत नाही. तुम्ही म्हणता त्याला फ्रीज मध्ये ठेवावं लागतंय का कुठं असं म्हणजे तसलं काय नाही, तुम्ही कुठं पण ठेवा, स्टीलच्या भरणीत ठेवा किंवा आपल्या प्लॅस्टिकच्या डब्यात कुठेही ठेवा, काय सुद्धा अडचण येत नाही.
स्टीलच्या डब्यात म्हणायचं आणि प्लास्टिकच्या बरणीत, पण तू उलट बोलली ग.
हा हा, तीच तीच हा मला तीच म्हणायचं होतं. असं उलट कळतंय माझ्या बहिणीशीनला भावाशीनला.
तुम्ही कशात ठेवा, दररोज जर तुम्ही एक एक चमचा वापरलं तुम्हाला 4 महिने तिखट संपा 1 किलो जरी लागलं तरी आपली क्वालिटी तुम्ही एकदा खाऊन बघा, तुम्हाला 4 महिना हाईच चव लागणार त्या मसाल्याची.
हा, कष्टानं केलं आणि चांगल्या नीतिमत्तेनं स्वामींचा आशीर्वाद आहे मित्रांनो माझ्या पाठीशी. स्वामींच्या आशीर्वादाने मी करते आणि कुठली पण स्वामी भक्त असू द्या, कधी कुणाला धोका देणार नाही, दगाबाजी करणार नाही. भले तिचा तोटा उद्या तापाचा, ती त्याच्याकडे बघणार नाही, कारण की स्वामींची शिकवणच आहे प्रामाणिकपणे राहायचं, प्रामाणिक खरं बोलायचं. खऱ्याला कधी पण अडचण येत नाही, थोडी अडचण येते पण ती कायम टिकतं, खोटं कधी ना कधी बाहेर निघतं. त्यामुळं आपल्याला काय जे करायचं आहे,
अहो जगाची म्हणच आहे दादा हो, खोटं बोलून एक 10 दिवस पोट भरेल,
हा
खरं बोलणारे एक दिवस बी भरत नाही, पण तीच सत्य एक ना एक दिवस पोट भरून खाताना आयुष्यभर पोट भरून खातं, तसं खोट्याचा काळ लगेच संपतो.
सत्य पोट भर. ती मित्रांनो कसं आहे, जे मला शिकवण माझ्या स्वामी आईने दिली तीच माझ्या लेकराशीला मी देते. माझी लेकरं पण माझ्यासारखी जायची. कसं आहे, थोडंफार जास्त जाऊ दे आपल्याकडं, पण कमी कुणाला गेलं नाही पाहिजे. ही मात्र आपलं एक तत्व आहे बघा. तुम्ही काय काय म्हणायचं ते म्हणा, पण एवढं म्हणायचं आहे ह्यात मला अडचणी लय आल्या व लय ओढून धरलं आम्हाला, लय बोलली पण आम्हाला, पण नाही आम्ही डगमगलो. हाय ह्या परिस्थितीत आम्ही चालतोय, उठतोय, पडतोय, परत अजून उठतोय, अजून चालतोय. का चालतोय? कारण की आमचं स्वामी आमच्या संग आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही एक वेळ घेऊन बघा. अहो कसं आहे माहितीये का, गरीबाला कुठे तर सपोर्ट असावा आणि तुमच्या सपोर्टशिवाय काहीच करू शकत नाही मी. आजपर्यंत तुम्ही मला भरभरून सपोर्ट दिला, तिथून पुढं पण द्या. मला एकच म्हणायचं आहे, तुम्ही पण घ्या हे आपलं काळं तिखट. आणि तुम्हाला चांगलं वाटल्यानंतर त्यांनी तर तसं आपल्याला सांगितलं, ती बोलली, त्यामुळे मी तुम्हाला सगळ्या सांगते. कारण की आपल्याकडून ज्यांनी पहिल्यांदा 1 किलो घेतलं होतं ते आता त्यांच्या मित्राशीला म्हणजे आता त्यांच्या पै पाहुणीशीला सगळ्यांना आपला नंबर दिलं आणि आपल्याकडनं त्यांना काळं तिखट घ्यायला लावलं. म्हणून शिना मी सांगते, त्यांनी जसं केलं तसं तुम्ही पण म्हणजे जरा कुठं तर कविताला तुमच्या सपोर्ट करा, जरा लक्ष असू द्या तुमचं, एवढंच म्हणायचं आहे मला तुम्हाला. चालू आहे बघा सगळं काय असेल ते तुमच्या आशीर्वादानं सगळ्यांच्या आहे ना वर.
असू द्या, कोणा नाही कोणाचा आशीर्वाद असतो. पाय धरून वाढणारे जगात ह्या भरपूर आहे ती दादा हो.
लय आहे ती व लय बोलते ती, अक्षरशः वाटतं आपण कुणाला एवढं कुणाच वाईट केलंय, आपल्याला एवढं वाईट बोलते ती, आपल्यावर आपली निंदा करते ती. का म्हणा आपण काय गुन्हा काय केलाय असं वाटतं. कुणाच्या दोषात नाही, कुणाला वाईट वांगडा बोलत नाही, तरी पण आपल्याला बोलते ती. मित्रांनो
अहो दादा हो, तुम्ही आमचं वाईट करून होत नाही. आम्ही तुम्हाला पहिलंच सांगितलंय, आमचं वाईट करायला देवानंच वाईट करावं होणार आहे. आणि तुम्ही आमचं काय वाईट करताय? आमच्यात जोपर्यंत पाठीशी स्वामी आहेत.
तुमच्यापाशी सुख आहे ती माझ्यापाशी नाही, पण जी माझ्यापाशी दोन माझं वाघ आहेत ते अनमोल आहेत. देवानं मला एवढं भरभराटून दिले, ती मेन माझी इस्टेट आहे.
आम्ही पैशाला किंमत देत नाही, आम्ही माणुसकीला आणि माणसांना किंमत देतो. त्यामुळे आपल्या संग चार माणसं दररोज जोडत चालली ती, संपर्कात यायला लागली ती, चांगलं म्हणायला लागली ती.
कुठं तर काय सुद्धा ना ग, काय न्यायचं आहे सगळं, मेल्यावर सगळं खालीच राहायचं, काय सुद्धा सगळं न्यायचं नाही.
आपल्याला काय पाहिजे हो आयुष्यात?
भावाला भावानं ओळखलं पाहिजे, बहिणीला बहिणीनं ओळखलं पाहिजे मित्रांनो, आईला लेकानं ओळखलं पाहिजे, लेकानं आईला ओळखलं पाहिजे, सुनानं सासूला ओळखलं पाहिजे, सासूनं सुनाला ओळखलं पाहिजे. आज माझं तुझं म्हणलं पाहिजे, माझं तुझं म्हणलं तर नातं टिकतंय, नाहीतर नात्याला कवडी मोल किंमत नाही होय.
प्रत्येकाला नात्याची किंमत कळायला पाहिजे नाही. भावा, मी आधी पण म्हणलंय तुम्हाला, भावाला बहिणीची किंमत कळली पाहिजे, बहिणीला भावाची किंमत कळली पाहिजे. मला सोन्यासारखं मित्रांनो दोन भाव आहेत. देवानं बहीण नव्हती पण बहीण पण दिली. कोणाच्या रूपात कशी का असणार स्वामी आईनं मला बहीण पण दिली. बहिणीनं उणी होती ती बहीण पण दिली मला. मला सगळीकडनं सगळं सुख आहे, मी नाही म्हणत नाही. हा, आता परिस्थिती नाजूक आहे, मी नाही म्हणत नाही, पण त्या परिस्थिती संग लढण्याची ताकद माझी तेव्हा तिथं आहे. तुम्हाला सगळ्यांना दिसतंय. एक ना एक दिवस नक्की येणार. आणि जी कुणी आपल्याला बोलले ती का नाही, मी तुम्हाला सगळ्याला सांगणार आहे ती कोण आहे ती कोण नाही ती, मी तुम्हाला तुमच्या पुढं सगळं ते विषय मांडणार आहे. पण कसं आहे बहिणीनं, थोडा वेळ आहे, वेळ आहे ती थोडा असतो बघा. गडबडीत घेतलेला निर्णय वाईट असते, तर त्यामुळं कुठलाही गडबडीत निर्णय घेणं लय चुकीचं असतंय. म्हणून शांत डोकं ठेवायचं. शांत डोकं ठेवून शिना जेवढं आपण काम करेल तेवढं आपल्यासाठी चांगलं आहे. काय म्हणते ती असतं ती रावणाचं काम असतं आणि दमानं काम असतं ती रामाचं काम असतं. त्यामुळं कुठलं पण काम करायचं असलं तरी रामावणी राहायचं. रावणाचं टिकलं नाही, सोन्याची लंका होती. आपण तर कोणच्या झाडाचा पाला जायचा उडून शिना, आहे का नाही? आ?